नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आहे अंगारकी संकष्टी. तर उपवास म्हटलं तर काहीतरी फराळ हे बनवलंच जातं आपल्या घरी. तर आज मी बनवणार आहे उपवासाच्या घारग्या. तर त्यासाठी मी इथे लाल भोपळा घेतलेला आहे आणि हे चांगले कट करून सालीसह कट केलेलं आहे. एक 7 ते 8 पीस आहेत हे आणि हे मी चांगले वाफवून घेणार आहे 10 मिनिटासाठी. आणि ते तुम्ही बघू शकता, इथे मी साल काढलेली नाही आहे, असं सालीसहच उकडायचे आहेत हे. चला तर मग मी तुम्हाला दाखवते हे कसे उकडायचे ते. तर हे मी मोदक पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये मी वाफायला ठेवणार आहे. 10 मिनिटासाठी मी हे छानपैकी वाफवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे वाफवून घेतलेले आहेत, छान असे शिजलेले आहेत. आता मी याची साल काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी काढून घेणार आहे. छान शिजलेले आहेत. अशा पद्धतीने मी हे साल काढून घेतलेली आहे भोपळ्याची. आता हे मी छान असं स्मॅश करून घेते. हे असं स्मॅश झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी उपवासाची भाजणी ॲड करून घेणार आहे. आता इथे मी उपवासाची भाजणी घेतलेली आहे. ही एक बाऊल आहे आणि वजनी म्हणाल तर ही 200 ग्राम आहे. ही मी स्वतः बनवलेली आहे. आता मी याच्यामध्ये ही मिक्स करणार आहे. तर यामध्ये मी दोन चमचे मी हे प्लेन तिखट म्हणजे बेडगी मसाला मी टाकणार आहे. तुम्हाला कितपत तिखट हवेत किंवा कमी तिखट हवेत त्याच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर इथे मी 1 चमचा जिरं टाकणार आहे. जिरं ऑलरेडी आपल्या भाजणीमध्ये आहे, त्यामुळे मी कमी टाकणार आहे. हे फक्त आपल्याला असं थोडं दाताखाली जिरं आलं तर छान लागतात वडे, त्यामुळे मी ते टाकलेलं आहे. चवीनुसार मी इथे मीठ घालून घेते आणि हे मिश्रण आता मी चांगलं मळून घेते.
आता मी थोडं थोडं करून असं पाणी मिक्स करणार आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग ते मळायचं. आणि थोडं हे घट्ट असं मळायचं, पातळ करायचं नाही, कारण आपल्याला घारगे करायचे आहे. इथे बघू शकता पीठ छान मळून घेतलेलं आहे मी. अशा पद्धतीने मळायचं. पण हे याच्यामध्ये साबुदाणा असल्यामुळे हे थोडं म्हणजे मळल्यानंतर लगेच कोरडं होतं, त्यामुळे तुम्हाला सारखं सारखं जेव्हा तुम्ही हे घारगे करायला घ्याल तेव्हा त्याआधी थोडं पाणी घेऊन ते मळून घ्यायचे गोळे. मी आता ह्याला थोडं तेल लावून मसळून घेते. अशा पद्धतीने मी हे तेल लावून ठेवलेलं आहे. आता हे मी 10 मिनिटासाठी असंच ठेवणार आहे, म्हणजे ते छान मिक्स होईल आणि तोपर्यंत मी याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहे. तर इथे मी 2 मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. याचे तुकडे मी करून याच्यामध्ये घालून घेते. त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा जिरं घेतलेलं आहे. इथे मी पाव चमचा हा साखर घेतलेली आहे, अगदी कमीच घ्यायची साखर. चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे, हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. इथे मी ओलं नारळ घेतलेलं आहे, 3 चमचे घेतलेलं आहे. हे मी 2 व्यक्तींना पुरेल या प्रमाणातच ही चटणी मी बनवत आहे. आणि इथे मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, हे पण मी 2 चमचे घेतलेले आहेत मोठे. आता हे छान असं मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे मिक्सरला छान छान अशी फिरवून घेतलेली आहे. मी थोडं पाणी यूज केलेलं आहे याच्यामध्ये, थोडी पातळ झाली तरीही चालते. आता ही मी सर्विंग बाउलमध्येही काढून घेते.
तर इथे मी चटणी या बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मी इतपत पातळ केलेली आहे. याच्यापेक्षा तुम्हाला पातळ हवी असेल तरी तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता याच्यावरती मी तूप आणि जिऱ्याची फोडणी करणार आहे. आता इथे मी फोडणी पात्र घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 टीस्पून जिरं घालून घेणार आहे आणि मी गॅस बंद करणार आहे, कारण आपल्याला जिरं फार करपवायचं नाही आहे. तर इथे आपली फोडणी झालेली आहे. आता ही मी 5 मिनटं थंड होऊन देणार आहे आणि त्यानंतर मी बाऊलमध्ये घालणार आहे. तर इथे मी फोडणी थोडी थंड झालेली आहे, त्याच्यावरती मी घालून घेते. छान असे मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपली चटणी रेडी झालेली आहे. चला तर मग आता बघूया आपलं घारग्यांचं पीठ कितपत भिजलेलं आहे. छान असं भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता मागच्या वेळेसपेक्षा आता थोडं मऊ झालं आहे, म्हणजे पातळ झालेलं आहे. म्हणून याच्या आधी घट्ट पीठ भिजवून ठेवायला सांगितलं होतं, कारण ते पातळ हो नंतर होतं थोडं. अशा प्रकारे आता आपण घारगे तयार करायला घेऊया. तर मी घारगे कसे थापायचे ते तुम्हाला दाखवते. ते मी थोडं तेल घेतलं आहे. फार पातळ नाही करायचे आणि फार जाडसुद्धा करायचे नाही. अशा पद्धतीने हे थापून घ्यायचे. आता मी हे तळून घेणार आहे. तर मी इथे तेल कितपत तापलं आहे ते चेक करून घेते. तेल आपलं तापलेलं आहे. ते पिठाचा गोळा वरती आलं की समजायचं तेल आपलं तापलेलं आहे. तर याच्यामध्ये मी सोडून घेते. फ्लेम थोडी मीडियम केला तरीही चालेल. छान असं फुगलेलं आहे.
घारगं झालेलं आहे. तर हे मी काढून घेते. तुम्ही बघू शकता की असं टम्म फुगलेलं आहे. अशा प्रकारे मी हे बाकीचे सगळे घारगे करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले उपवासाचे घारगे आणि उपवासाची चटणी तयार झालेली आहे. मी ते 200 ग्राम भाजणी घेतली होती, म्हणजे उपवासाची भाजणी होती. त्याच्यामध्ये जवळजवळ 13 ते 14 घारगे झालेले आहेत आणि ते उपवासाची चटणी आहे. तर आता मी हे देवाला आधी नैवेद्य दाखवणार आहे, त्यानंतर आम्ही खाणार आहोत. तर जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा रेसिपी माझी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.